हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजल्या सकाळचे 6:30 आणि आम्ही जायला निघालो जीवदानीला, जीवदानी आईच्या दर्शनाला. आणि प्लस आपल्या पिहूची केस पण काढायची आहेत. तिची फर्स्ट टाइम आम्ही केस काढणार आहोत. तर आम्ही आता तिला घेऊन आम्ही जीवदानीला जाणार आहोत. तर माझी पिहू बघा. ए बेटा, इकडे बघ. हाय कर, हाय हाय कर. बघा तिचा हाय बघा कसा. तर ऑलमोस्ट आमची सगळी तयारी म्हणजे झालेली, आमची सगळी म्हणजे तयारी रेडीच आम्ही सगळे आधी. आणि मम्मी पप्पा हे सगळे आता येणारच आहेत. ते मी इथं पिंपळासवरून आता इकडे येणार आहेत माझ्या घरी. मग आम्ही इथून जाणार आहोत जीवदानीला वापस. मामी वगैरे आमच्या आई ब पण येणार आहेत. सगळी फॅमिली म्हणजे ते गाडीतच येणार आहेत सगळे. आणि मस्त आमची सगळी तयारी वगैरे झाले. आता आम्ही जायला निघणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूस राहा. काहीच हा बघा आपला माझा लुक आजचा, टुडेज लुक. तर याच्यावाला मी दुपट्टा नाही घेतला अजून. दुपट्टा घेतला तर अजून छान लुक येईल.
चहा भरते ना त्याच्यात.
माझ्या पिहूची फर्स्ट टाइम केस काढणार आहोत. मन तर नाही होत केस काढायचा, पण काय केस तर काढायला लागतीलच ना. म्हणजे पिल्याची केस काढायचे. मस्त आम्ही देवाची पूजा वगैरे केले, दिवाबत्ती वगैरे. आणि मम्मी साई पण आता आल्यात ना. आता आम्ही आता निघालो, म्हणजे रेडी झालो, आता चाललोय आता. तर गाईज, आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. पिहू आहे बघते पप्पाकडे. ती पप्पांची फेवरेट आहे, स्वामींची आणि पप्पांची फेवरेट आहे ना पिलू?
खिडकी बिडकी बंद कर का सगळ्या तिकडचं?
काय काय
बघितलं हो.
तीन कपडे बदलला खाली उठल्यापासून तीन चार कपडे बदललं. आले आमचं सगळं सामान आली. अर्धा सामान मम्मी सगळे आणले, अर्धा सामान आम्ही. हा बाला आतमध्ये घेतो. तर आम्ही आता निघालो.
लॉक केला तुम्ही दरवाजाला बरोबर?
हो.
थंडी नाही.
समर्थ साहेब गेली, पप्पा साहेब. कुठे आहे आपली गाडी? गाडी कुठे लावली? ही बघा गाडी इकडे लावले. कोण नको. हा बघा, आपली फॅमिली आलेली आहे.
सोलापूर मध्ये बसून
आता आम्ही निघालो. बघा आपली फॅमिली.
ते तरी कर, ते तरी कर, नाही तर ते खराब होते.
काही आता आम्ही निघालो आहोत जीवदानीला, अख्खी फॅमिली. जीवदानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया.
श्री स्वामी समर्थ.
तर चला काही कंटिन्यू राहा आपली फॅमिली सोबत.
साई बाबा.
मधून येतात बाबा. हे बाई, हे पक्षी नाही का ते?
हा.
हे बाई, तिकडून येतात बघ या टायमात थंडीच्या इकडे आपल्याकडे.
साऊथ आफ्रिकेचा पक्षी इकडे.
होणार नाही.
ही बोले, ही मामी ले, ही मम्मी, ही संकू.
संजय, तिला थोडी तिला कुकर
हिला ना उलट्या होतात,
आप
तिला उलट्या होता लागली. आम्ही तर अजून पार पण नाही केला, ठाण्यात बी नाही पोहोचलो, साधं बालकुमला पण नाही पोहोचलो, तुला की तिला उलट्या चालू झाल्या. कशी लिहू तिला चालू झाल्या. अजून आपल्याला 3-2 तासाचा प्रवास करायचा.
आबा कशी काय बिला अशी तिला
हा. हे बघा.
खावा.
पिहूला तिथं आम्ही ना समोर ना कोंबडी झाली, पिहू घाबरते कोंबड्यांना. पिहू ये इकडं. पप्पाच्या जवळ बसले ती, जवळ बसले पप्पा जवळ. ती काय पप्पा जवळ. आम्ही कुठे फिरायला गेलो ती पप्पा जवळ, एक माझी पप्पा जवळ, एक तिची पप्पा जवळ ती असते. बाकी ती कोणची रंग नसते जास्त.
बया बया बया.
कोंबड्यांना घाबरले बघशील बघाल तर.
अगं बये, किती राही रे बच्चा?
ही बघा आमची क्वीन कशी सजवले बघा, हारबीर मस्त घातले. ही आमची ही आमची सगळी फॅमिली. आम्ही जरा उतरल्या जरा नाश्ता वगैरे करण्यासाठी आम्ही इथं आता उतरल्या. ही बघा प्रिन्सेस, बघा प्रिन्सेस, बघा ही प्रिन्सेस बघा, हिला नुसत्या उलट्या होतात. ए प्रिन्सेस, प्रिन्सेस. इथं आमचा चहा प्यायचा झाले थोडा. ओ सगळ्यांना व्यवस्थित.
हा. ते चहा टाकाय ना का?
काय बोलते? काय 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 बोलते का पिऊ? काय बोलते तू?
तू जे खायची तिला जे खायचं संजीवनी जे खाय तुला.
आ? ये पिऊ, ये पिऊ, चल पिऊ, चल पिऊ, ये चल आता, चल आपण चल चला.
जा मग मम्मी.
आता आम्हाला जायला बघ एवढा टाइम बाकी राहिले, 20 मिनिटं राहिले, 20 मिनिटं. आणि इथून हा आता म्हणजे हेच आहे, जंगल एरियाच आहे आता ह्यो. वलन वलनच आहे ना आता हे.
मागच्या वेळी पण आम्ही केलेला शूट, पण तेवढा मला काही नॉलेज नव्हतं तेव्हा लॉगचा. यावेळेस पहिलाच लॉग होता तो जीवदानीचा मागच्या वेळी, आणि आता या वेळेस आम्ही आता पोहोचलो इथे. इथे पावती भरायचं काम चालू आहे, गाडी पार्किंगला लावायची आहे ना. आणि यो बघा आईचा मंदिर, इथून बघा कसं एकदम क्लीन, एकदम स्पष्ट दिसतं. तर आम्ही आता डायरेक्ट वरती जाणार आहोत.
आता मी बघ इथं येऊन इथंच काय जेवायला आधी फ्लॅटी इथं रोजचे पावत्या भरायला वाचा फ्लॅटचं सगळं पैसे
गाईज आम्ही फायनली पोहोचलो. ही बघा आमची क्वीन इथं लावली मस्तपैकी, आणि इथं चालली आहे यांचा उतरायचा.
हे बंद कर, दोन्ही लावते इथं गाडीला.
जेवायला बिवायला बनवतो.
इथंच बनू घे इथंच कुठेतरी.
हा.
मी का बोलतो
तर गाईज फायनली मी इथे रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझी प्रिन्सेस बघा सगळी रेडी झाली आहेत. ए सगळी हाय करा, ए हाय करा, सगळी हाय करा. तर माझी प्रिन्सेस बघा, ही बघा, ए प्रिन्सेस बघा कशी झाली.
चलिये
ए प्रिन्सेसला दाखवा ना.
नाही वटीचा बनत नाही, वटीचा बनत नाही, वटीचा बनत नाही. आता आया का आता आया.
ओटीची मिठाई आहे, काय?
चल ना सगळं घे ते.
आ?
भाऊ पटपट चल ते काढायच्या आतमध्ये.
हा का बरं हिला दाखवा ना जरा. हा नाही नाही ते नसले चालतात. हिला सोडा सोडा जरा, खाली सोडा ना.
जशी पेरूची फोड तशी दिसायला गोड, काय सांगू हिची नवलाई, हो किती सांगू हिची नवलाई. माझी लाडाची लाडूबाई, माझी लाडाची लाडूबाई, माझी लाडाची लाडूबाई.
आता आम्ही जीवदानीच्या मंदिराच्या पायथ्याशी आहो. जीवदानी देवी संस्थान. ही बघा आमची मंडळी चपला काढायला गेल्या ना आता. एक गोष्ट आहे, लागले तर लॉकचा काही माज उतरला नाही माझा, तरी मग लॉक काढायचाच मला. काय आम्ही काही दरवेळेस नाही येणार आम्ही जीवदानीला. सो आमची एक आठवण म्हणून माझ्या पिहूचे केस काढायचे, सो त्याच्याबद्दल मी ब्लॉग बनवणार आहे. मी बनवला नसता पण मेमोरीज राहतात तेवढ्याच. भरपूर लागले बघा, पूर्ण अंगठा कट झाले. तर गाईज चला आपण जाऊ चढू.
तुझ्या पायऱ्या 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 चरीना, तुझ्या पायऱ्या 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 चरीना.
तुझ्या पायऱ्या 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 तरीना, तुझ्या पायऱ्या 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 तरीना, पायऱ्या तरीना गाय तुझ्या पायऱ्या तरीना, पायऱ्या तरीना गाय तुझ्या पायऱ्या तरीना, नाय तुझ्या दर्शना घेईन, नाय तुझ्या पायऱ्या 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 तरीना. कापूर योजे उशीन आहे तुझ्या पहिले पायरीवरी, कापूर योजे उशीन आहे तुझ्या पहिले पायरीवरी, कापूर घालून वाट धरली आहे तुझ्या मंदिराची, कापूर घालून वाट धरली आहे तुझ्या मंदिराची, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीन, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीना. हळदी कुंकू योजे उशीन आहे तुझ्या एक एक पायरीवरी, हळदी कुंकू योजे उशीन आहे तुझ्या एक एक पायरीवरी, कुंकवात तिल लावीन मी पायऱ्यांचे खाली, कुंकवात तिल लावीन मी पायऱ्यांचे खाली, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीन, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीना. हार नारळ वेणी घेऊन पोरा बाला घेऊन संगती, हार नारळ वेणी घेऊन पोरा बाला घेऊन संगती, सुंदर तुझं हे रूप आई मी बघून घेईन डोळ्यांची, सुंदर तुझं हे रूप आई मी बघून घेईन डोळ्यांची, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीन, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीना, पायऱ्या तरीना, नाही तुझ्या पायऱ्या तरीना, पायऱ्या तरीना, नाही तुझं दर्शन घेईन, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीना, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीना, नाही तुझ्या पायऱ्या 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 तरीना.
तर गाईज बोला, तर गाईज 1200 हे झाल्या पायऱ्या भरपूर, तरी पण हालत बेकार. पण नाही, एनर्जी फुल आहे. आज गर्दी काही दिसत नाही पण
माते की
जय.
हा? नाही, गर्दी नाही बघा यावेळेस, गर्दी नाही. सगळा ओपन. आपला लवकर आलो ना म्हणून. जीवदानी माते की. तर आयलो आहे आयलो.
वीरार शेर डोंगराला चली नकवा जीवदानी आईचे दर्शनाला, चली नकवा जीवदानी आईचे दर्शनाला.
पिहूचे केस काढायची आहेत. पिहू बघा आमची फ्री झाली. तेव्हा इथं ईशा जेवायचा असं समोर. ही केस काढायला इकडं. गाईज, आता आम्ही डायरेक्ट वरती लास्ट म्हणजे डोंगरावर आल्या. आता पिहूची केस पण काढायची आहेत. दर्शन वगैरे आमचं मस्त झालं एकदम व्यवस्थित. आणि आता इथे भरपूर गर्दी आहे. आता बघूया कधी नंबर लागतो केसांचा. तुला बघा, पिहूचे फॅन भेटल्यात. कोण आहेत माहिती? पिहू पण आले. ही आपली फॅमिली आहे. आता आम्ही पिहूची केस काढायला चाललो. फोटोशूट वगैरे झाला आता. ही बघा. फायनली. ए मामा, ये लवकर. मामाच्या मांडीवर बसणार आहे भाची केस काढायला.
तिच्या हातात काहीतरी द्या ना, तिच्या हातात काहीतरी द्या ना.
मामा तर एक गाणी बोलावं लागल. मामा बसले पाटावरी, बाचीला घेऊन मांडीवरी.
हो, जावलाच असतं ना गाणं.
ही आपली आगरी कोल्यांची परंपरा. पोऱ्या झाला, पोरी झाली तर पहिलं केस ही आपल्या आई माऊलीचे दारानूच देवाचं.
आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या, काले गडाच्या आई एकवीरा. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या, काले गडाच्या आई एकवीरा. गावली कोल्यांचे जाल्याला मासोली जायली धंद्यान बरकत त्यांना. गावली कोल्यांचे जाल्याला मासोली जायली धंद्यान बरकत त्यांना. आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या, काले गडाच्या आई एकवीरा. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या, काले गडाच्या आई एकवीरा. माऊली उभी हाय कारले डोंगराला, सदा तार तुझे भक्ताला. भगत आयलाय नवस फेराला, लावून माथ्याला तुझा भंडारा. गावली कोल्यांचे जाल्याला मासोली सैली धंद्यान बरकत त्यांना. गावली कोल्यांचे जाल्याला मासोली सैली धंद्यान बरकत त्यांना. आई तुझे नावाचा नावाचा नाद भरलाय भक्तीचा गो. आई तुझे नावाचा नावाचा नाद भरलाय भक्तीचा. नवेरे गावाचा गावाचा आई तुझे मंदिराचा. नवेरे गावाचा गावाचा आई तुझे गो मंदिराचा. आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या, काले गडाच्या आई एकवीरा. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या, काले गडाच्या आई एकवीरा.
नाही नाही. स्कॅन कर. टायमिंग झालेला आहे.
ए दुसरा कोंबडा कुठे? दुसरा वाला अजून एक आहे, एक दाखव. पप्पाने एक कोंबडे राडा घेतले अख्खा गाडीत. आम्ही मस्त दर्शनाला गेले हो ना, इथे यांचं मस्त चालले. इथं आम्ही आग वगैरे पेटवले पप्पांनी पप्पांनी. आम्ही बघ सगळं सामान वगैरे इथं आणले. पिहू मस्त खाऊ खाते. मामी ब त्यावेळी गेले.
मला बाटला करून दे टोपण जरा बरं. हे टोपण बदलून
पाणी पुरे कमी वाटलं. तर काही आमच्या पप्पांनी बघ कसे आग पेटवले, एकदम परफेक्ट वाली आग लागली. इथं मम्मीचा थोडा नाश्ता चालू आहे. ए काय ग करते तू पिहू? कशाला ग मस्ती करते? एवढी लोक आल्या मग. चला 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 चला, पिहू पण आता झोपायला येईल. चला चला चला, पिहू पण आता झोपायला येईल मम्मा सोबत ना. पिहू पिहू मला मला गाई गाई कर ना ग, गाई गाई कर मला, गाई गाई कर. ये पिहू माझी गाई गाई करते बघा गाईच. ही बघा पिहू मला गाई गाई करते. <laughs> पिहू मला गाई गाई कर. बघा आमचा डॉन उठलेला आहे आता. डॉनच्या आता काही खाल्ला नाही डॉन आता. बाबा बाबा मारली मारली मला डॉनने मारली. आ आता आम्ही सगळी पब्लिक बसलोय. कोण एकी साईडला भात बनवत घेतले. आमच्या पप्पाने आज फुल मेहनत केली. हा? यो आपला भात झाले.
ऑर्डर असले ना तर मला सांगत जा. स्वयंपाकाची ऑर्डर असली तर सांगत जा. ऑर्डर सकाळी जाईल.
आणि इथं आपला चिकन. चिकन कंचा बी खमते मटन. हा दाताना आराखलंच पाहिजे. पिऊ कशी बसली बघ. मामीने इथं चटई वगैरे टाकत घेतल्या. हे बघा इथे चिकन पण आपलं झाले. चिकन दाखव. इथं आता जेवायची तयारी.
कसं बरोबर ना? कमी आहे.
मीठ बीठ बरोबर.
लाया है बहार.
अपनों का प्यार क्या कहना.
मिले हम, छलक उठा
तुला पातळ द्या म्हणजे.
खुशी का खुमार.
कोण?
क्या कहना. खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार.
हे बघ आता हे बघ पिल्लू.
क्या कहना.
तर गाईज, आता आम्ही मस्त जेवायला बसलो सगळी फॅमिली. वनभोजन झालं आता आमचं सगळ्यांचं वनभोजन.
हे बा, आपला एक काम करा ग. ते हलका असेल एक एक जमा करा ग.
ऐ, लक्ष देत नाही कोणी आता जेवायला बसलेलं तर लक्ष दिणार नाही. गाईज, आता आम्ही निघालो जायला. तर बराबर केले. पिहूला डॉल आणले. डॉल कोणी आणले? डॉली डॉल कोणी घेतले?
मी घेतली.
आमच्या बहिणी पिहूला डॉल घेतले. पप्पाने इथे सगळं साफसफाई करून जाळून वगैरे सगळं टाकला, म्हणजे काही टेन्शन नाही.
गाडी का?
आणि हे बघा आमचा हेल्पर. अ काय झालं माझे पिलू? काय झालं? हो, तुला घेताव ना, तुला घेताव ना.
गाडी काय?
व्हिडिओ काढ आमची गाडी.
गाईज, आम्ही आता आलो कशेलीच्या पुलावर आलो आता. म्हणजे आता आम्ही पोचलो. आता पिहूची केस आहेत ना, ती पाण्यात आम्ही म्हणजे सोडायची आहेत ना, सो त्याच्याबद्दल आम्ही जरा गाडी थांबवणार आहोत.
एका केस काढ.
हिला दाखवा, हिला दाखवा, हिला दाखवा कबूतर.
आम्हाला मस्त वाजले, लवकरच आलो आम्ही मस्त, काही टायमिंग पण नाही.
पाणी.
बाबा बाबा, बर्ड्स पॉइंट बघा, बर्ड्स बघा किती.
हिला कबूतर दाखवा.
बापरे बापरे बापरे.
पप्पा तिकडे उतरा, तिकडूनच उतरा ना.
जा हिला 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 हिला.
बाबो केवढे केवढे बाबो, केवढे बाबो केवढे.
काय रे काय? ते एवढे दिसले ना म्हणून तिला ते जास्त कबूतर.
पप्पा जरा तिला बाहेर न्या जरा. हा न्या न्या.
बापरे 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 बापरे.
टाका अशी पिशवी टाका.
ते आपण जाऊ.
हे काय करायचं नाही ना काही?
नाही नाही नाही, डायरेक्ट सोडा. पिशवी बी सोडा, केस सोडा.
कंडाला तिला खर्चा नको पाण्याने करा. आता उराला पण लागतो तो वाहू गेलेच ते ना तिथे.
आता उडते ते पाण्या बी पडणार नाही.
पडलं पडलं पडलं. चला या बस या.
ए या चला, या चला. ओ चला.
थांब एक मिनिट थांब डाली.
तर गाईज, आता आम्ही घरी आलो. 5:30 वाजता आम्ही घरी आलो. ट्रॅफिक नव्हतं त्यामुळे मस्त एकदम फास्ट आलो आम्ही. आणि बघा आपली फॅमिली पण घरी आले इकडेच. तर पिहूचा ना आता म्हणजे केस काढले ना का मग ते थोडं काहीतरी करतात केस वाढण्यासाठी, म्हणजे ते कार्यक्रम, तर ते पण त्यावेळी आता करून जाणार आहे. आम्ही मस्त आता चहा नाश्ता वगैरे केला. आता त्यावेळी ते कार्यक्रम करतील आणि मग घरी जातील. तर तुम्ही बघाच कसा करतात ते.
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा.
जीवदानी आहे माझ्या पोरीला लवकर केस येऊन दे.
आणि खायला गेलो, हे खाली पडला.
गणपती बाप्पा.
<laughs>
गणपती बाप्पा.
तिला कधी हसत.
जे टाकचं पाच टाकचं तू. गणपती बाप्पा.
गणपती आहे, लवकर केस येऊ दे. चल टाटा.
हा?
टाटा, टाटा, बाय, चला. आमचं सगळ्यांचा फोटो घेतो.
तर गाईज, आजचा आपला व्लॉग इथेच मी एंड करणार आहे. तर आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.